नागपुरात ओबीसी समाजाचा महामोर्चा. दोन सप्टेंबरच्या मराठा जी आर विरोधात ओबीसी समाज रस्त्यावर. अनिल देशमुख, लक्ष्मण हाके, वडेट्टीवार, जानकर यांची उपस्थिती. जालन्यात धनगर समाजाच्या राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन धनगर आंदोलक दीपक बोराडे यांच्या उपस्थितीत पार पडणार. बैठक ठरणार. या बैठकीमध्ये आंदोलनाची पुढची दिशाही ठरवण्यात येणार. निवडणुकीत आश्वासनं दिली जातात, लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांचं वादग्रस्त विधान. टीकेची झोड उठल्यानंतर बाबासाहेब पाटलांनी व्यक्त केली दिलगिरी. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे यांची शिवसेना आणि मनसेमध्ये युतीची बोलणी. संजय राऊत आणि राज ठाकरे यांच्या दोन आठवड्यात तीन वेळा राजकीय बैठका. माणिकराव कोकाटेंवर अजित पवारांकडून मोठी जबाबदारी. कोकाटेंची नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्याचे संपर्क मंत्री म्हणून निवड. पालकमंत्री पदाचा वाद सुरू असताना कोकाटेंवर संपर्क मंत्री म्हणून ही जबाबदारी. काहींच्या शिफारशीनंतर आयुक्तांनी घायवळांना परवाना दिला नाही. उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. घायवळ शस्त्र परवानाबाबत अजित पवार यांची पुणे पोलीस आयुक्तांशी चर्चा. लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी बंधनकारक. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पुनरुच्चार. नंदुरबारच्या दुर्गम भागामध्ये नेटवर्क नसल्यानं ई केवायसी करताना महिलांना त्रास. नाशिकमधील सरकारवाडा गोळीबार प्रकरणी पोलिसांची कारवाई. ठाकरेंच्या शिवसेनेमधून भाजपचे प्रवेश केलेले मामा राजवाडे यांना अटक. मुख्यमंत्र्यांच्या नाशिक दौऱ्याआधी पोलिसांची ही कारवाई. राज्याच्या वाळू धोरणात मोठे बदल. तीन वर्षातून होणारा लिलाव आता वर्षातून एकदा होणार. तसंच घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना दहा टक्के मोफत वाळू देण्याचा मार्ग मोकळा. मंत्री बावनकुळे यांच्या पुढाकारानं सुधारित शासन निर्णय जारी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मुख्यमंत्री ॲक्शन मोडवर. आजपासून तीन दिवस आढावा बैठक. नाशिक मराठवाड्यातील पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.